महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
आपल्याला कॉफी शॉपला बसायचंय, कळलं का? आपल्यालाही कोल्ड कॉफी मागवायची आहे. त्या कोल्ड कॉफीमध्ये स्ट्रॉ टाकायचा आहे, असा मोबाईल घ्यायचा आहे, बढियापैकी तोंड समोर करायचं, सेल्फी काढायचे, पण मागं थाटात आपला बाप बसला पाहिजे आणि बापाला कॉफी पाजताना फोटो असला पाहिजे. <clears throat> आपल्याला तो फोटो आयऱ्या गैऱ्यासोबत टाकायचा नाही. काळ तुमचा आहे, बाबासाहेबाच्या संविधान दिलेला अधिकार आहे. तुला पोरग पाहायला येते, कार घेऊन येते, दोन दलिंदर मित्रासोबत घेऊन येते आणि त्याच्यानंतर आपल्याकडे साडी नसेल तर आपली माय गावात जे श्रीमंत आहे त्याच्या घरची साडी आणि ती तुला नेसती. आगळा वेगळा मेकअप करावा लागतो. आपल्या घरात कपाला कानं नाहीत म्हणून आपण शेजारच्या घरातून कप आणतो, पाहुण्यापुरता तात्पुरता आपला मान सन्मान वाढावा म्हणून. आणि मग चहा होतो. आपल्या बापानं हयातीत कधी पोहे खाल्लेले नसतात, त्या पाहुण्याला आपला बाप पोहे करायला लावतो. पोहे केल्याच्या नंतर त्यांना पोहे चारतो आणि ते पोरग तुला प्रश्न विचारते, तुझं नाव काय आहे? विचारतंय का नाही? तुला साडी बिडी घालून पदर घेऊन हे प्रश्न विचारणार तुला. संध्याकाळी बाटलायचे बुच फोडणार आणि सकाळी तुला प्रश्न विचारणार, तुझं नाव काय? काऊन त्याला पाहायचं असतंय तू तोत्री बित्री आहे का? नाही तर हेच तोत्र असेल, चहा दलम है. हा, त्याला तशीच भेटली पुन्हा फुपून पे फुपून झाला कार्यक्रम दोघायचा बी. प्रश्न विचारतोय का नाही, तो एज्युकेशन काय आहे, तो मामा कुठला आहे? <clears throat> अरे येणारा काळ आपल्याला बदलायचा आहे, अभ्यास कर का. सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. वेळ, <clears throat> ही जी वेळ आहे तो काम आहे. संविधानाने एवढा मोठा अधिकार दिला. इथं ताई आहेत, इथं ताई बसलेले आहेत, लक्षात घ्या. भारतातल्या कुठल्याही स्टेजवर एखादी महिला विधान भवनात जात असेल, आपलं मत व्यक्त करत असेल किंवा स्टेजवर बसत असेल तर भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या ताकदीवर भारतातल्या कुठल्याही पदावर भारतातली महिला जाते. अरे ते काम आहे, मग तुमचं काम काय? बदला, बदला घेता आला पाहिजे. राजा बनना चाहते हो तो गुलाम की तरह मेहनत करना सीखो. कांगणे सर सहज इथं आले नाही है ना. त्या क्लास क्षेत्रामध्ये फिरत असताना मित्राचे कपडे घालावे लागलेले आहेत. दिवस बदलता येतात बुद्धिमत्तेच्या भरोशावर. हे तर सुरुवात आहे, ही कांगणे सरची जस्ट सुरुवात है. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत. ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है.
<clears throat> अरे जस्ट सुरुवात आहे, पण तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेवर पॉवर असली पाहिजे, ताकद असली पाहिजे, सामर्थ्य असलं पाहिजे. आणि पहिल्यांदा मायबापांना विनंती आहे, आपल्या लेकराचे आदर्श कोण आहेत हे आपण तपासलं पाहिजे. पहिलं मायबापाने एक काम करा, घरी गेल्यावर एक टेबल घ्या, त्या टेबलावर काय करा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, शंभूराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो, अण्णाभाऊ साठेंचा फोटो, <clears throat> Rajshri Shahu महाराजांचा फोटो, सावित्रीबाई फुलेंचा फोटो, माता रमाईचा फोटो, <clears throat> राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा फोटो, अहिल्याबाई होळकरांचा फोटो, सर्वांचे फोटो ठेवा आणि मधात मायबापानं दोन फोटो आपले ठेवा आणि अवलादील बोलवा आपल्या पोराला पोरीला आणि त्याला म्हणा, याच्यापैकी तुला काय वाटतंय, याच्यापैकी कोणाचे विचार तुला पटतात किंवा याच्यापैकी तू आदर्श कोण आहे, ते प्रत्येक फोटोला हात लावील. या दोघांच्या फोटोला हात नाही लावणार मायबाप. का? तर मायबापाचं पहिलं काम आहे आपल्या पिढीसमोर आदर्श कोण आहे हे आपण तपासणं गरजेचे. अरे बाप या नात्यानं पोरीला विचारलं, बाळा तुला काय व्हायचंय? पोरगी म्हणली डेप्टी कलेक्टर व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. बापाने विचारलं पोरीला काय व्हायचंय? ती म्हणली मला PSI व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. पोरीला विचारलं मला काय व्हायचंय? PSI, STI, तलाठी, ग्रामसेवक, police व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. पण बापाने विचारलं <clears throat> बाळा तुला काय व्हायचंय? तेव्हा पोरीनं बापाच्या डोळ्यात डोळे घातले, कमरेवर हात ठेवला आणि ती पोरगी आपल्या बापाच्या डोळ्यात पाहून म्हणली, पप्पा मला तुमच्यासारखं व्हायचंय. त्या दिवशी बापानं स्वतःला आदर्श मानणं चालू करायचं. पहिलं काम ते आहे आपलं की आपला बाप आपल्या समोर आदर्श, बापाने तसं वर्तणूक करावं लागल. पण व्हायला काय माहितीये का, सध्या युवा पिढी आहे, बेजार कुठे आहे. आणि पहिले एक विनंती करायला पोरायला, येड्या मुड्याचं ऐकू नका, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, दलिंदरपणा सोडा. त्याच्यानंतर हे राजकारण, त्याच्यानंतर नेते, है ना, नेता चांगला आहे, सामाजिक हिताचे प्रश्न घ्यायलाय, नंबर एक. पण तू मनात राजकारणी लोकांबद्दल स्टेटमेंट देऊ नको. आता तुझ्याकडे फेसबुक आहे, तुझी पोस्ट आहे, तुला दोन कमेंट आहेत, कोणतरी नाईस म्हणलंय आणि दुसरी कमेंट तुझीच आहे, thank you म्हणलेली. एवढे भिकारी चाळे करायचे नाही. इथं बसलेल्या पोरींना पण विनंती आहे, रील बनवायची नाही. कळलं का? आरशात भांग पडताना, केसावरून हात फिरवताना आपला आपल्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे. आपण जरी रील काढत असाल तर मनात अंतःकरणातून एक शब्द आला पाहिजे, I am not reel star, I am real star. आपण वैयक्तिक तरी रिअल स्टार असलो पाहिजे. मला लय लोक म्हणतात मी तुमचे रील पाहतो, मला ताण येते. का? तर आपल्याला रील स्टार व्हायचं नाही, आपल्या मनातल्या अंतर्मनातल्या नजरेनं तरी आपल्याला रिअल स्टार आपल्याला वाटलं पाहिजे. म्हणून पोरी हो पोरांनो एकच विनंती आहे, काही करा पण आपल्या मायबापाच्या सन्मानासाठी आगळं वेगळं तुम्हाला करता येईल. याच्यात एकच काम आहे तुमचं, लफड्यापासून बाजूला राहा.
जे मॅटर आहे ना, बहुतांश पोरं आहेत, आत्महत्या करण्याचं मूळ कारण काय, तर पोरीनं ब्लॉक केलं. पोरीनं ब्लॉक केलं म्हणून तू जर मरत असेल तर तू 9 महिन्याच्या आतच मरायला पाहिजे होता. माईला ताण, बापाला ताण, समाजाला ताण, त्यामुळे तो पहिलेच गेलेला गरजेचा होता. पोरी बिरीमुळं मरायची गरज नाही. आणि प्रगती करत असताना, तयारी करत असताना तुला ताण आला, तणाव आला, मरायची काय गरज आहे? अरे और और लढेंगे. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो, सोडलं. समजा नाही व्हायरल झालं असतो तर काय झालं असतं? जगायला तर साधन होतं ना, तेवढी बुद्धिमत्ता होती. पण बाबा जे होतं ते चांगल्यासाठी. योगायोग आपला कार्यक्रम जमला, यूट्यूबला व्हायरल झालो, दिवस बदलले. पण दिवस बदलत असताना एक गोष्ट आवर्जून सांगेलो, केवळ मीडिया माध्यमाला बरं वाटतंय म्हणून मी बोलत नाही. <clears throat> मी साहेब कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. 10 दिवसापासून 60,000 केलेत. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे मी 60,000 रुपये घेत असतो 10 दिवसापासून. आता हे यूट्यूब माध्यमातून सांगायला किती धमक लागेल भाऊ, हे मीडिया चालू आहे ना आता. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 60,000 रुपये घेत असतो. 59,999 पण नाही, 60च. पण एक गोष्ट सांगायलो, त्या 60,000 रुपये येणाऱ्या काळात माझ्या घरासाठी, माझ्या बायकोसाठी, माझ्या वैयक्तिक भौतिक सुविधेसाठी, माझ्या मेलेल्या आईची शपथ घेऊन सांगतो, तो एकही रुपया माझ्या स्वतःसाठी खर्च करत नाही. ज्या लेकराला मायबाप नाही, ज्या पोराला मायबाप नाही, ज्या पोरीला नवऱ्यान सोडून दिले, तिला शिकायचंय, मोठं व्हायचंय, तिच्या मोफत शिक्षणासाठी ते पैसे वेगळे खर्च करत असतो. <clears throat> आणि म्हणून आपली मी तुम्हाला सुरुवात का म्हणली, उद्या महा कार्यक्रम एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे. उद्या स्टेजवर मी शिंदे साहेबासोबत, येणाऱ्या काळात मोदी साहेबासोबत दिसल, कोणासोबतही दिसो, पण कुठल्या पक्षाचा रुमाल आपल्या गळ्यात दिसणार नाही. का? आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष. <clears throat> कुठलाही दिसेल मी तुम्हाला, कुठलाही कार्यक्रम असेल, पार्टीचा नसेल, पुढं गुणवत्ता नाव असेल, विद्यार्थी असेल, तिथं कांगणे सर हजर राहतील. आपलं आयुष्य तुमचं भविष्य. पक्षपेक्षाशी आपल्याला काहीच घेणं नाही. माणूस चांगला आहे, हम तुम्हारे साथ है. माणूस दलिंदर है, तुम्हारे बघा. त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्हाला एकच विनंती करायला, काही करा, मोठे व्हा, अधिकारी व्हा, पण गरीबाचा कार्यक्रम ठोकू नका. येड्या मुड्यापासून लांब राहा, कारण तुमच्या बाजूला बसलेले लोक तुम्हाला निगेटिव्ह करत असतात. ढासळलेल्या घराचे लोक इटा पण सोडत नाहीत भाऊ, म्हणून स्वतःला ढासळू देऊ नका. लोक मजा घ्यायला बसलेले आहेत. आपलं स्वप्न आहे, लोकांना सांगायची गरज नाही. पूर्ण झालं इथं यायचं, मग भाषण करायचं. तुमच्यापैकी एखादा गोरगरीब पोरग आहे, त्याची इच्छा आहे आता जरी इथे येऊन त्याला बोलायचंय, पण त्याच्याकडे पद नाही, प्रतिष्ठा नाही, त्याला लोक बोलू देणार नाहीत. पण एकदा तू सक्सेस झाला, काहीही सांग, सूर्य पश्चिमेकडे उगवतो, यस लागला उगवायला. मी 6 वाजता पाहिला म्हणते संध्याकाळच्या, काही होते कधी, कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. आपले दिवस चांगले आहेत तर लोक आपल्यासोबत आहेत, आपले दिवस वाईट आहे दतुरा नातेवाईकात बी आपल्याला किंमत नाही. तुमच्या बाजूच्या भावकीमध्ये शहरात घर बांधलं, वास्तुशांतीची पत्रिका देखील आपल्या बापाला आली नाही का? आपल्या बापाच्या पायातल्या चपलेमुळं, आपल्या बापाच्या अंगातल्या फाटलेल्या बनेलीमुळं, आपल्या बापाच्या गळ्यात असलेल्या रुमालामुळं आपल्या बापाला पत्रिका पण आली नाही. त्याचं एकमेव कारण फक्त गरिबी आहे. मग ती बदलायसाठी आता मेहनत नाही घ्यायची तर घ्यायची कधी? वेळ वाया का घालायचा? हे करत असताना मात्र दलिंदर मित्रापासून लांब राहा. मित्र सर्वात डेंजर. आणि येड्या मुड्यांपासून लांब राहा, कारण त्याच्या डोक्यात काय चालतंय हे कधीच आपल्याला कळत नाही. रस्त्यात पाहताना तुम्ही मानसिक रोगी लोक पाहिले असतील, मानसिक रोगी है ना, पॉलिथिन असती, तुमच्याकडून काही बी घेते त्या पॉलिथिनमध्ये टाकते, काही बी घेते पॉलिथिनमध्ये टाकते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल.